नमस्कार, bolbhiduच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण इस्लामपूरच्या यल्लमा चौकामध्ये आहोत. Hatkanangale Loksabha मतदारसंघामधला हा एक महत्त्वाचा भाग आहे. याचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे लोकसभेचे उमेदवार जे आहेत ते कोल्हापूर जिल्ह्यातून असतात आणि हा जो सगळा भाग आहे हा सांगली जिल्ह्यामधला आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा इथल्या लोकांच्या दृष्टीनं जे उमेदवार आहेत ते परके ठरतात, तरी पण इथला इस्लामपूर मतदारसंघ जो आहे तो महत्त्वाचा आहे. आपल्यासोबत या यल्लमा चौकातले नागरिक आहेत, संध्याकाळी बाहेर फिरायला बाहेर पडलेले. आपण त्यांना विचारणार आहोत. आपण सुरुवात करूयात. मला सांगा की इस्लामपूर मध्ये आपण आहोत, हातकणंगलेमधला महत्त्वाचा भाग आहे, पण असं दिसतं की उमेदवार जे आहेत ते प्रामुख्यानं कोल्हापूर जिल्ह्यामधले असतात.
होय, सगळे कोल्हापूर जिल्ह्यातलेच आहेत.
अगदी फॉर्म भरायला पण तुमच्याकडचा सांगली जिल्ह्यामधला नसतो.
नाही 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 नाही,
त्यामुळं थोडीशी भावना असते का की बाबा आपल्या भागातला उमेदवार नाही आहे, प्रत्येक वेळेसच एक परकेपणाची भावना असते का?
असली भावना तरी पण काय होते, आता प्रत्येक वर्षी जर राजकारणाचा बुंदा धरला तर सगळे राजकीय पक्ष मोठे मोठे असल्यामुळे सगळे कोल्हापूर जिल्ह्यातलेच उमेदवार मिळतात आम्हाला. स्थानिक हितला उमेदवार आजपर्यंत कुठलाच तयार झालेला नाही. स्थानिक हिता असणारे उमेदवार पण काय जनतेच्या हिताचा कुठलाही निर्णय घेत नाहीत, काय नाहीत. मोठ्या पक्षाच्या पाठीमागे राहून त्याचा निर्णय ते घेऊ किंवा पक्ष जो लादेल त्याप्रमाणे ते काम करत राहतात.
त्यामुळे लोकांची मानसिकता मतदान करण्याची उमेदवाराकडे बघून असते, पक्षाकडे बघून असते, काय साधारणतः?
होय, काय उमेदवाराकडे बघून असते.
बरं, मग आता यावेळेस काय म्हणता येईल, एक पारंपरिक लढत मागच्या वेळेसारखी Dhairyasheel mane आणि Raju Shetty होत नाहीये, कारण सत्यजित पाटलांची एंट्री झालेली आहे, बरोबर?
हो हो, सत्यजित पाटलांची.
त्या सत्यजित पाटलांच्या एंट्रीमुळं असं ऐकलं की ही निवडणूक जी आहे ती चुरशीची आहे.
हो,
Raju Shetty यांनी पण तळ्यात मळ्यात भूमिका केली सुरुवातीला, महाविकास आघाडी किंवा शिवसेना नाही, आत्ता सुद्धा.
मागच्या वर्षी ते घोटाळा झाला. पाच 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 पंचवर्ष मागच्या पंचवार्षिकला आहेत की, मागच्या पंचवार्षिकला शेट्टी साहेबांच्याकडून चूक घडली ती राष्ट्रवादीने कारखानदारांच्या बरोबर हात मिळवणी केल्यामुळे जनता नाराज झाली.
हां, काय वाटतंय पण Raju Shetty आहेत का रेसमध्ये?
आयुष्यभर ज्यांनी जे कारखानदारांच्या बरोबर विरोध केला आणि त्यांच्याबरोबर गेल्यामुळे जनता नाराज झाली. 24 तास कायम मागं जी शेट्टी साहेबांना मानणारा गट होता तो सुद्धा मागच्या पंचवार्षिकला विरोधात गेला, त्यामुळे त्याचा फटका शेट्टी साहेबांना बसला. पण ह्यावेळी तशी परिस्थिती नाही.
मग आता लढत कोणाची आहे?
ह्यावेळी शेट्टी साहेबांना मानणारा गट जो कोण पूर्वी नाराज होते ते सगळे आता शांत झालेले आहेत. त्यांच्या लक्षात आले मागच्या पंचवार्षिकला जे लोकसभेचे उमेदवार होते माने, त्यांनी 5 वर्षात काय उद्योग केले किंवा काय नाही केले, शेतकऱ्याच्या हिताचे काय गोष्टी केल्या नाही केल्या, इकडे आले नाही आले, हे लोकांच्या लक्षात आले. 5 वर्ष शेट्टी साहेब जरी पडले तरी शेतकरी संघटना म्हणून त्यांनी एक शेतकऱ्याचा नेता म्हणून भरपूर वेळा येऊन लोकांच्या भेटीगाठी घेऊन ऊसाबद्दल आवाज उठवले.
पण शेट्टींवरती पण एक नाराजी दिसते की दुधाचं आंदोलन असेल किंवा ऊसाचं आंदोलन असेल, त्याच्यामध्ये काय फार ते आता अलीकडे सक्रिय राहिलेले नाहीत.
हो, झाले तरी कसं झालं, 100-200 रुपये दर तर वाढवून मिळालाच की. कुठल्या नेत्यानं शेतकऱ्यासाठी हिताची गोष्टी केली? एकाही नेत्याने केली नाही. राष्ट्रवादीने पण केलं नाही, काँग्रेस केले नाही, शिवसेना केली नाही, ठाकरे गट केला नाही, अजित पवार गट कोणीच केले नाही. मानेने पण कुठलं आंदोलन केले, एकही आंदोलन केले नाही त्यांनी. त्या मानाने शेतकरी संघटनेचे निदान 100-200 रुपये गावांना मिळाले थोडेफार तर, आणि आयुष्य वर्षभर ते काहीतरी उद्योग त्यांचा चालूच असतो ना शेट्टी साहेब, तसे यांचं काहीच नाही ना.
हो, मला सांगा, या निवडणुकीची अजून एक पार्श्वभूमी आहे ती म्हणजे पडलेली फूट, म्हणजे उद्धव ठाकरे गटामध्ये फूट पडलेली आहे. आता उद्धव ठाकरे आणि शिंदे गट दोन झाले, ते उमेदवार आमने सामने आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीमध्ये देखील फूट पडलेली आहे. ह्याचा पण काय परिणाम दिसतोय का?
100%.
तर काय म्हणजे सांगा.
त्याच्यामुळे लोक संभ्रमात आहेत. लोकांना नक्की कोणाला मतदान करायचं हे सांगता येत नाही आहे.
त्याच्या मानाने साहेब म्हटले त्या मानाने कमीत कमी Raju Shetty हे स्थायिक याच्या अगोदरचे उमेदवार आहेत, त्यामुळे बऱ्याच लोकांचा त्यांच्याकडे कल जास्त आहे.
कल जास्त. पण सत्यजित पाटील एक नवीन उमेदवार आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांची पाठी कोरी आहे, ते आमदार पण माजी राहिलेले होते वारणा किंवा या भागामध्ये जो कोडोली वगैरे परिसर आहे, बरोबर.
हा, त्यांचं काम तसं चांगलं आहे.
पण पण म्हणजे त्यांचं काय काम आहे, कारण ते फोन केला तर हजर राहतात, लोकांना संपर्क चांगला, असं एक त्यांची एक इमेज दिसते.
सध्या इलेक्शन पुरते सगळेच नेते हजर राहतात. इलेक्शन आलं की सगळे नेते काय, सगळे त्यांचे कार्यकर्ते पण हजर राहतात.
हजर राहतात, बरं.
फक्त असं आहे की तुमच्याबरोबर काम कोण करते, तुमच्यासाठी काम कोण करते, मागच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांबरोबर कुणी काम केलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता
मला सांगा, या सगळ्या मतदारसंघातले प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे जास्त शेतीचे आहेत का सगळ्यात जास्त?
80% वर्ग हा शेतकरी आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त शेतीचेच प्रश्न आहेत. त्यामुळं हा नक्कीच माझ्या मते की सगळ्यांसाठी हा उमेदवार सगळ्यांसाठी चांगला आहे. शेतकरी
पण मग काय म्हणता येईल, शेतकरी खुश आहे का? कारण शेतीचे प्रश्न आपण बघतोय गेल्या 5-10 वर्षामध्ये अनेक वेळा निर्यात बंदीचं धोरण असेल, त्याच्यामध्ये धरसोड वृत्ती दिसते किंवा आंदोलन शेतकऱ्याचं जे आहे ते सातत्यानं सुरूच असतं. त्यामुळं काय वाटतंय आत्ता जे Raju Shetty सोडता इतर जे उमेदवार आहेत, इतर पक्ष आहेत, ते लक्ष देत आहेत का शेतीकडं?
असा कुठलाच उमेदवार नाही जो ठाम शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिलेला आहे. Raju Shetty सोडले तर कुठल्याच उमेदवाराने असं ठाम शेतकऱ्याबरोबर काम नाही केलेलं.
केलेलं नाही. ठीक आहे, आपण अजून लोकांच्या विचारूयात आपण. तुमचं काय म्हणणं आहे? काय मशाल जी आहे तर ती चालणार आहे का का Dhairyasheel mane? कारण मुख्यमंत्री शिंदे सुद्धा या मतदारसंघात लक्ष ठेवून आहेत, त्यांच्या फेऱ्या वाढलेल्या आहेत. काय वाटतं, चुरस आहे का का नीरस वातावरण आहे?
चुरस आहे, चुरस आहे.
कुणा चुरस आहे, कुणाची हवा आहे?
शेट्टी साहेब, शेट्टी साहेब.
शेट्टींची हवा आहे.
हो.
यांचे माने किंवा हे
हवा आहे, हवा आहे, पण शेवटी निर्णय हा मतदारांचाच असणार आहे. त्यावर शेट्टी साहेबांचंच जरा जास्त हे होणार.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, हां,
Raju Shetty साहेबांचा या इथल्या इस्लामपुराशी संपर्क वारंवार राहतो आहे आणि ते जनतेचे कैवारी आहेत. त्यांनी बऱ्याच वेळा इथे ते जरी खासदार नसले तरी त्यांनी इथं संपर्क केलेला आहे, वरचेवर येऊन जातात. तसेच आमच्या इथलं नवरात्र गणेश मंडळाला त्यांच्या खासदार फंडातून ॲम्ब्युलन्स दिल्या, जिथं आम्ही सर्वसाधारण गोरगरिबाकरता दवाखान्यात पोचवणे वगैरे तातडीचा, त्यामुळे सेवा उपलब्ध झालेली आहे.
ओके. म्हणजे शेट्टी जे आहेत त्यांचं काम आहे, तुमचं असं म्हणणं आहे की संपर्क पण आहे. मला सांगा, आपण इस्लामपूरमध्ये आहोत, जयंत पाटील फॅक्टर किती आहे इथं? जयंत पाटील हे जे आहेत ते आता बाहेर पडलेले आहेत, अनेक जणांच्या गाठीभेटी घेत आहेत, अगदी यड्रावकर वगैरे त्यांच्या पण गाठीभेटी घेत आहेत.
इथे काय फॅक्टर बिक्टर काय नाही, कारण इथं विकास आघाडीची सत्ता आहे.
नाही काय?
इथं नगराध्यक्ष हा भाजपचा आहे.
बरं, भाजपचं आहे.
हा जयंत पाटलांची 30 वर्षाची सत्ता पलटून विकास आघाडीची सत्ता आलेली आहे इथं.
बरं,
हा भाजपचा नगराध्यक्ष आहे.
हां,
इथं गटातटाचं राजकारण जयंत पाटील गट एका बाजूला सोडला तर सगळे एकत्र येऊन धैर्यशील मानेंच्या बाजूनं धैर्यशील मानेला ह्या वेळेला ह्या मतदारसंघात लीड पडणार.
लीड पडेल धैर्यशील मानेंना?
100% पडणार.
भाजपची ताकद आहे म्हणता तुम्ही.
कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भरपूर निधी दिला आहे, तसा त्यांनी पण निधी दिला आहे. इथं बाजार बांधायसाठी 11 कोटी रुपये दिलेले आहेत. काय निधी भरपूर आलेला आहे. काय आणि विकास आघाडीची सत्ता असल्यामुळं, भाजपचे नगराध्यक्ष असल्यामुळं इथं भरपूर कामं झाले, अंडरग्राऊंड ड्रेनेज झालेला आहे, सगळं भरपूर निधी दिलेला आहे.
तुम्हाला हे पटतंय का की इथं भाजपची ताकद?
पडते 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 की हे बोलतात ते राहील की, पण चुरस ही राहणारच, चुरस ही होणारच.
तुम्ही सांगा काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय धैर्यशील मानेंचे हे राहील? चुरसी राहणार. तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा आहे, धैर्यशील माने, सत्यजित पाटील का Raju Shetty?
मोदी. मोदी.
मोदी. बरं, मोदीचं कसं काय सांगा बरं म्हणजे?
त्यांचा देश चांगला चालवला आहे त्यांनी, त्यांच्यासाठी त्या धैर्यशील मानेला मतदान करायचं.
बरं, ओके, म्हणजे मोदींकडे बघून धैर्यशील मानेंना मतदान करायचं, म्हणजे मोदी फॅक्टर आहे.
आहे आहे आहे.
400 पार होणार यावेळेला, 400 पार होणार.
400 पार होणार. इंटरेस्टिंग आहे. मला सांगा, यांचं म्हणणं आहे की जयंत पाटील यांची काय इथं फार हे नाही आहे, इथं सत्ता जी आहे ती भाजपची आहे आणि निधी आणलेला आहे आणि सगळ्यात मोठं त्यांचं म्हणणं आहे की मोदी फॅक्टर आहे आणि मोदींकडे बघून धैर्यशील. हां,
मोदी फॅक्टर 100% आहे का तर आहेच, पण इथं Raju शेट्टीच पाहिजेत पाहिजेत.
इथं Raju शेट्टीच पाहिजे.
होय, मोदी फॅक्टर असला तर कमळ हे फुलणारच पाहिजे.
म्हणजे देशात Raju Shetty आणि इथं, सॉरी, देशात मोदी आणि इकडं Raju Shetty.
हा नाही, हे आहेच इथं, हां इथं Raju शेट्टीच पाहिजेत.
हां
माध्यमाने आत्ता देवेंद्र आपलं पंतप्रधानाचा एक फोटो आहे आणि याच्या बाजूला राहुल गांधीचा फोटो आहे. आत्ता खरगे आपले हे आहे ते, त्यांचा फोटो नाही बघा.
हां हां
मध्ये माध्यमवाले राहुल गांधीलाच मोठं करायला आहेत.
हां
तसं इथं आत्ता कोण आहेत? माने आहेत.
हां
मानेच्या मागं मोदी आहेत, त्यामुळे माने निवडून आलेले चांगले. गॉडफादर त्यांना कोण आहे तर मोदी आहे. आणि दुसरं की सत्यजित पाटील आले निवडून किंवा हे निवडून आले, त्यांचं गॉडफादर ठरलेलं नाही कोण होता. इंडियाकडे 27 माणसं आहेत, मग काय करणार?
ठाकरे, ठाकरे आहेत की ठाकरे
एकटे ठाकरे इंडिया लेवलला
पवार पण नाहीत का? पवार ठाकरे म्हणजे
नाहीत, त्यांचा फोटो देत नाहीत, राष्ट्रीय लेवलला फोटो द्यायला नाहीत त्यांचे.
तुमचं असं म्हणणं आहे की मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे, मोदी विरुद्ध ठाकरे पवार अशी महाराष्ट्रात लढाई नाही,
हो, नाही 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 आहे, नाही. ही मोदी विरुद्ध बाकी सर्व असं लढाई चालू आहे.
अशी लढाई आहे.
हो.
बरं, हे कोणाला पटतंय की ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे किंवा ठाकरे पवार नाही आहे असं?
नाही, असं काय नाही. ॲक्च्युली जी ही निवडणूक आहे यावर्षी यावेळची, तर ही जी निवडणूक आहे हे 100% मोदी विरुद्ध राहुल गांधी अशीच आहे. कारण विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नाही आहे. विकासाच्या मुद्द्यावरच मोदीजी आता जे निवडणूक चालली आहे ती विकासाच्या मुद्द्यावरच व्हायला लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की यूथ जे आहे, तर यूथ जे बऱ्यापैकी जे जे सगळे भाजपच्या ह्याच्यामध्ये आहे, कारण त्यांनी नवीन जे दिले, जुन्या ह्याच्यात पण चांगलं त्यांनी आश्वासन वगैरे दिले, बऱ्यापैकी चांगली पूर्ण केली. आणि सगळ्यात मोठी कुठल्याही देशाचा विकास होत असताना कनेक्टिव्हिटी सगळ्यात महत्त्वाची असते. तर रस्ते विकास किंवा हे, तर हे मोदींच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त झालेलं आहे. यापूर्वी जर आपण बघितलं तर आपल्याला कितीतरी विकासाची कामं पेंडिंगच होती, म्हणजे होतच नव्हती किंवा काय होत नव्हती. आणि उद्धव ठाकरे वगैरे ह्यांच्यामध्ये जे ते करायला लागलेत, म्हणजे त्यांनी एकतर चुकीचे निर्णय घेऊन दुसऱ्या ह्याच्यामध्ये गेलेत किंवा काय झाले, तर त्यामुळं त्यांना यावेळी
म्हणजे तुम्हाला म्हणाले की उलट म्हणजे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळणार नाही असं वाटतं तुम्हाला? उद्धव ठाकरेच्या पक्षाची फूट पडलेली आहे, म्हणजे त्यांना शिंदे गटाला फायदा होईल असं वाटतं? Dhairyasheel mane शिंदे गटाची, का बरं असं वाटतं तुम्हाला?
हो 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 हो. कारण उद्धव ठाकरेंचं प्रत्येक वेळी कसं कनेक्टिव्हिटी जी पाहिजे होती त्यांच्या कार्यकर्त्यांशी किंवा जे काय जनतेशी त्यांच्या कनेक्टिव्हिटी पाहिजे होती, तर ती कनेक्टिव्हिटी नाही, तो संपर्क नाही आहे. फेसबुक लाईव्हच्या मार्फत बोलायचं किंवा जे त्यांची बोलायची जी त्यांची जी ही आहे म्हणजे पद्धत आहे, तर ती पद्धत नवीन यूथला किंवा जे पारंपरिक त्यांचे मतदार आहेत तर त्यांना पण ते पटलेलं नाही आहे.
म्हणजे तरुणांमध्ये सुद्धा मोदीच लोकप्रिय तुझं असं म्हणणं आहे.
हो हो, तरुणांमध्ये पण तेच आहे.
पण बेरोजगारी जी आहे, अनेक तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत वगैरे, ह्याचा काय परिणाम तुला वाटत नाही? महागाई आहे, हे पण मुद्दे आहेत, शेतीचे प्रश्न आहेत. मोदींनी कामं चांगली केली त्याबद्दल काय दुमत नाही, म्हणजे रस्ते विकास असेल वगैरे, पण हे पण मुद्दे आहेत ना की 10 वर्षामध्ये महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतीचे प्रश्न सुटलेले नाहीत, याचं काय मग?
बरोबर. बेरोजगारीचं असं काय, मोदीचं आणि गडकरींजींना पण तुम्ही बोलला तर ते तुम्ही नोकरीवाले म्हणा, तुम्ही नोकरी देणारे म्हणा, हे त्यांचा सगळ्यात मोठा अजेंडा होता. तर जे आता युथ आहे, कारण त्यांना बरेच जे स्कीम चालू केलेत मोदींनी, तर त्यात तुम्ही उद्योजक म्हणा, जे मेक इन इंडिया ज्यांनी चालू केलं, तर त्यात तुम्ही नोकरी देणारे व्हा, तुम्ही नोकरी करणारे होऊ नका. जे आपलं जी अर्थव्यवस्था चालली आहे किंवा तुम्ही नोकरी द्या, तुम्ही नोकरी करू नका त्या हिशोबात. त्यामुळे ते थोडं हे होते, बेरोजगारीचं प्रमाण थोडं वाढलं आहे आणि महागाई तुम्ही म्हणताय पण वाढलं आहे, पण त्याला महागाई वाढायला आपले पूर्ण आपले हे जबाबदार असं का नाही, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर जे इस्रायलचं युद्ध चाललं आहे किंवा रशियाचं जे चाललं आहे, तर त्याच्यामुळं पेट्रोलचे रेट्स वाढलेत किंवा गॅसचे रेट्स वाढलेत.
बरोबर, हां हां,
जसं त्यांचं कमी होईल तसं आपल्याला पण ते महागाई कमी व्हायची शक्यता आहे.
कमी होऊ शकेल, बरोबर आहे. मला सांगा, जयंत पाटील स्वतः जर उभा राहिले असते तर काय फरक पडला असता का? जयंत पाटील स्वतः जर उभारले असते लोकसभेला तर
मुळातच साहेब उभे राहिले असते तर थोडासा फरक पडला असता.
फरक पडला असता, फरक पडला असता आणि शक्यतो निवडून आले असते ते.
हां निवडून आले असते ते.
एवढं त्यांचा प्रभाव आहे आपल्या 2-3 जिल्ह्यात.
बरं, 2-3 जिल्ह्यामध्ये आहे.
होय,
हे तुम्हाला पटतंय का की स्वतः जर जयंत पाटीलच उभारले असते?
हो हो
आणि ह्यांच्या प्रश्नाला उत्तर द्या. हे असं म्हणतायत की मोदींनी विकास केलेला आहे, उद्धव ठाकरे वगैरे हे कमी पडलेले आहेत.
हो
मोदींनी विकास केला पण मोदींनी शेतकऱ्यांचा काय विकास नाही केला.
हो हो
मोदींनी बाकी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये विकास केला, मोदींनी आपल्या देशाचं आर्थिक सत्र वाढवलं, सगळं केलं. पण ह्या देशातला जो 80% शेतकरी आहे, ज्याला आपण कृषीप्रधान देश म्हणतो, त्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचा आपला काहीच विकास नाही झाला. शेतकऱ्यांचा एकही रुपये कुठं विकासात गेला नाही. राजू शेट्टींनी भांडून महाराष्ट्रामध्ये 100 रुपये वाढवून घेतले, तसा कुठल्या राज्यांनी किंवा कुठल्या नेत्यांनी राज्यामध्ये वाढवून नाही घेतलं.
राजू शेट्टींनी पण गाठ घेतली अशा चर्चा होत्या दिल्लीमध्ये जाऊन, खरं खोटं माहीत नाही.
हां हां, मग त्यावर दुसऱ्या नेत्यांना
हां हां हां, तर काय म्हणजे राजू शेट्टींचं काय चुकतंय नेमकं? राजू शेट्टी तळ्यात मळ्यात असं काय करतायत? महाविकास आघाडीतर्फे पुरस्कृत किंवा शिवसेना असं न करता एकदम
हे आता कसं होतंय की आता उठवलं पण जाते म्हणा. काय काय वेळा कसं झालं, आता शिवसेनेला उमेदवार इथं नव्हता, आयत्या वेळी सतीश पाटलाच्या पाठीमागं लागून त्यांनी ती उमेदवारी त्यांना घ्यायला लावली. इथं सुद्धा Dhairyasheel mane यांना प्रचंड विरोध होता की तुम्ही उमेदवार घेऊ नका, दुसरा उमेदवार द्या. भाजपकडून होता, शिवसेनेकडून होता, अजित पवार गटाकडून होता, सगळ्या गटाकडून मानेंना विरोध होता की हा मानेंना इथे उमेदवारी देऊ नका म्हणून.
दुसरा उमेदवार कोण तयार नाही. महाडिकच्या पाठीमागं म्हणजे आप्पा महादेवराव आप्पांच्याकडे मागणी केली आणि आम्हाला उमेदवार तुमचा, त्यांनी पण नाकारला आम्हाला नको म्हणून. जयंत पाटलांचा मुलगा प्रतीकदादा उभा राहणार होते, त्यांनी पण म्हणले आम्हाला उमेदवार नको. आयत्या वेळी उमेदवार कोण मिळणार नाही म्हणून यांना उभं केले परत. त्यामुळे त्यांना काय पर्याय नव्हता ना दुसरा.
चर्चा जी आहे ती रंगात आलेली आहे. पण मला सांगा, ठीक आहे, जयंत पाटील स्वतः असते तर फरक पडला असते, बरोबर आहे, पण जयंत पाटील आता सत्यजित पाटील यांच्या मागे उभारलेले आहेत, त्यामुळं मग लोक मतं देतील का?
बरोबर आहे.
का लोक धैर्यशील किंवा Raju Shetty यांच्या मागे उभं राहतील?
नाही, आत्ता साहेब जर स्वतः उभे राहिले असते तर 100% फरक पडला असता, कारण साहेबांचं काम तेवढं मोठं आहे.
पण आता ते उभारलेत ना, म्हणजे कसं, हां म्हणजे कसं आहे,
वाळवा शिराळा मतदारसंघामध्ये साहेबांचं काम वैयक्तिक आमदार असल्यामुळे मागचे 5 वर्ष 5 वेळा त्या टर्म आमदार असल्यामुळे त्यांचं काम नक्की चांगलं आहे.
नाही पण
आम्ही साहेबांचा स्वतः उभे असते तर आम्ही नक्की साहेबांचा फरक पडला असता.
नाही, जसं सतेज पाटील हे शाहू महाराजांच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत, तसे जयंत पाटील हे सत्यजित पाटलांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत, तर ह्याचा काय फायदा होईल का नाही?
हां, बंटी पाटील.
स्वतः जरी जयंत पाटील नसले तरी सत्यजित पाटलांच्या मागे तेच उभे आहेत.
फायदा आता कसं झालं आहे, 90% इथला सगळा शेतकरी वर्ग आहे. पूर्वी ह्याच्यापूर्वी सुद्धा शेट्टी साहेबा जयंत पाटलांचे एवढे मोठे मेळावे व्हायचे, मिटिंग व्हायचे, तरी लोक मत द्यायचे नाही, शेट्टी साहेबालाच मत द्यायचे. तसं शेतकरी हा जरी साहेबांनी जरी सांगितलं तर शेतकरी हा शेट्टी साहेबाला म्हणून मत देणारच, मत देणारच. कारण मागच्या वेळी शेट्टी साहेबांची चूक झाली, ते अंगलट आल्यामुळं आता लोकांच्या लक्षात आले की बाबा शेट्टी साहेब आता यावेळी थांबलेत, स्वतः अपक्ष म्हणून जे उभा राहिले, त्यामुळे लोक 100% शेतकरी 110% शेट्टी साहेबांनी यंदा मत देणार, निवडून पण येणार शेट्टी साहेब यंदा.
ठीक आहे, आपण बघितलं की हा Hatkanangale मतदारसंघ जो आहे तो सांगली आणि कोल्हापूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. मुख्यतः इथं शेतकरी वर्ग आहे आणि शेतीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालेलं आहे अशी नागरिकांची भावना आहे. Raju Shetty हे शेतकरी नेते आहेत, त्यांनी काही चुका केल्या असं त्यांचे समर्थक म्हणतायत, परंतु यावेळेस त्या चुका सुधारतील अशी त्यांना आशा आहे. दुसरीकडं मोदी हे सत्तेमध्ये असल्यामुळं आणि शिंदे हे मुख्यमंत्री असल्यामुळं त्याचा फायदा जो आहे तो Dhairyasheel mane यांना होऊ शकतो, डबल इंजिन किंवा हे जे म्हणतात त्याचा. तिसरीकडं सत्यजित पाटील जे आहेत त्यांची पाठी कोरी आहे, ते फ्रेश उमेदवार आहेत आणि त्यांच्या पाठीमागं जयंत पाटील म्हणजे आपण आता जिथं चर्चा करतोय ते ठामपणे उभे असल्यामुळं त्यांची ताकद त्यांना मिळेल. म्हणजे एकंदरीतच आता पानपट्टीवरती जसं आपल्या ते म्हटलं की तिघांची हवा आहे, सांगता येत नाही, गुंतागुंतीची निवडणूक आहे, भाकीत करणं फार अवघड आहे, निकाल लागल्यानंतरच खरं कळेल, ही मात्र गोष्ट खरी आहे. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या नक्की नोंदवा, तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि आपण असंच अजून काही वेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथं जनतेशी बोलणार आहोत आणि जनतेत काय विचार आहे, त्यांना काय वाटते प्रचाराबद्दल हे जाणून घेणार आहोत. तोपर्यंत बघत राहा bolbhidu हवा कुणाची.